नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर मित्रांनो, आता मी सध्या पुण्याला निघालो आहे. म्हणजे जस्ट म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं. काल मी बोललो होतो की बाबा पुण्याला येणार आहे रूम बघण्यासाठी, आणि इथं काय आपल्याला राहायची इच्छा नाही, इथलं मन उडलेलं आहे. आणि त्यावरती मला बरेच रिप्लाय आले मित्रांनो. तुमचा एवढा सपोर्ट होता की काल एवढ्या जणांनी मला रूमचे व्हिडिओ टाकले, फोटो टाकले, कॉल केले, बोलवले, दादा हडपसरला या, दादा उरुळी कांचनला या, कात्रजला या, पिंपरी चिंचवडला या, कुठं भोसरीला या, काळेवाडीला या, डेपोला या, कुठं कुठं जिथं नाही तिथं खडकीपासनं मला कॉल आले. मांजरे बुद्रुक, विश्रांतवाडी, लोहगाव, <clears throat> इकडं रांजणगाव, कोल्हापूरवरून आले आमच्याकडे या, बऱ्याच ठिकाणं चाळीसगाववरनं आले, दादा आम्ही पण चाळीसगावला या, इकडं चांगलं आहे. तर बघूया. तर आता मी जस्ट निघालो आहे पुण्याला, म्हणून म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगा. जाण्याच्या पाठीमागचं कारण पण नंतर मी सांगेन तुम्हाला. तर सध्या तर एवढंच सांगेन की बाबा आपलं मन हेतून उडलेलं आहे. मन म्हणजे माझं माझ्यावरचं उडलं आहे, <clears throat> परपंच तो काय राहणार आहे. म्हणून असं चिघळलेलं वातावरण पुन्हा एकत्र येण्यासाठी कुठंतरी जागा बदलणं लय महत्त्वाचं आहे. माणूस म्हणतं ना, टेन्शन लय आल्यानंतर कोणाकडे बोट करण्यापेक्षा किंवा जीवाचं काय करण्यापेक्षा चार दिवस बाहेर गेल्याने सर्व नवीन दिसतं, सर्व नवीन माणसं वगैरे काय समजा मन फ्रेश होतं. असाच एक ही भाग या की मी नवीन जागेवरती गेल्यानंतर तिथले नवीन लोक, नवीन घर, नवीन शाळा, नवीन समजा लोकेशन, जागा वगैरे, तर ती मित्र बनण्यासाठी माझे तेवढे कालावधी जाईन आणि कसे दिवस गेले ती कळणार नाही. पण इथं काय झालं, जुनाट झालं आहे. आणि हे तर काय तुम्हाला मी सांगितलं, ह्या रूममध्ये आल्यापासून काय माझी प्रगती झाली, चार पाच कावळ्यात नासून गेली माझी अशी, काय सांगू तुम्हाला. त्याचबरोबर फॅमिली पण माझी तुम्हाला सांगतो, फॅमिलीला तर दोष द्यायचाच नाही. त्यातल्या तर ती एक सांगतो किस्सा पण झालेला. वडील आलते एक महिना झालं, आज एक महिना झालं वडील इकडं माझ्याकडे नाही, ते माझ्या घरी नाहीत. वडील आलते आणि दुर्गाला घेतलं होतं, प्रियंका आत होते. दुर्गाला घेऊन असं दुकानला निघालं, तर प्रियंका म्हणली की कुठं चालवलं म्हणली, तिला आंघोळ घालायची अजून. मग वडिलांना त्याचा राग आला.
तसं नव्हतं म्हणलं मी.
मग काय म्हणले,
गुपचूप चालवलं होतं, माहीत नव्हतं. आणि कचरा टाकाय जाताना एका एक दिसलं आणि ते घरात आलेलं पण माहिती नव्हतं, म्हणून सहज विचारलं आपा कुठं चालला, तर आपाकडे गाडी नव्हती, म्हणून ह्याचा राग आला.
हां
मग सांगून न्यायचं, मी हुडकते नाही तर पोरीला, माहीत नसल्यावर विचारलं म्हणून काय झालं, तर म्हणतात तुझ्या पोरीला काय ऐकतो काय नेऊन कुठं.
इकडे दुर्गा मग इकडे बाबे आताशी माझा कसा तरी बरा झाला दुखण्यातनं. आणि हिला म्हणजे झालं तर काय की प्रियंका बाहेर गेलती कचरा टाकाय, तोवर आपा घरात आला आणि पोरीला घेऊन निघालो होतं वडील माझे.
माझं काय चुकलं त्यातलं?
तर तेवढ्यात प्रियंकाला भेटलं, म्हणलं
बाहेर दिसलं वर रस्त्याला, माहित नव्हतं घरात नाही नेल्यावर.
कुठं चालला म्हणली. तर वडील म्हणले वाटतं की तुझ्या पोरीला मी काय विकाय घेऊन चाललो काय, असंच म्हणलं ना.
आता म्हणलं परत बड्डेला गेलं.
बड्डेला गेलो पण म्हणलं का. मग तेव्हापासून आणि इथून निघून गेलं रुसून. आणि आईला जाऊन सांगितलं की मला प्रियंका म्हणली की पोरगी कुठं माहीत चालवली, तुम्ही न विचारताच कसं काय हात लावला आणि हे बरंच काय काय झालं. आणि त्यावरती बऱ्याच गोष्टी झाल्या घरामध्ये, ती काय मी यूट्यूब फॅमिलीला दाखवल्या नाही त्या. आई पण म्हणले लगेच की बाबा तू काय म्हणली त्यांना, पोरगी घेतली तर तू खवळली वाटतंय, कुठं चालवली माझी पोरगी. मग ती म्हणले माझं काय नातू नात आहे का नाही असं तसं बरं. मी म्हणलं मला काय सांगू नका. ती सहज विचारलं असं आंघोळ घालायला ते कुठं चालवलं तिला, तेवढंच म्हणलं तर वडिलांनी. आणि तेव्हापासून घराला पावलं नाही, आले पण नाही. आणि त्यावरती प्रियंका बड्डेला गेलते त्या टायमिंगला पण तिथं खुसपाट काढलं की बाबा तुझ्या पोरीला हे काय लागलं होतं तिथं, ती पण रडत होती. मला तिने कॉल केला होता, त्यात रडलेलं मी ऐकलं. मी म्हणलं शंभर टक्के आपा ह्या विषयावर बोललं असतं, पण मी कानामागं टाकलं, काय विषय घेतला नाही. मी गेलो, ह्याचा बड्डेला मन पण नव्हतं, हे नकोच म्हणायची एकतर जायला खाली पांडूच्या बड्डेला, बळच म्हणलं जा, ते प्रत्येक आपल्या सुखादुखात येतात. तिला सोडलं, मी वापस आलो. पण ही रडायला लागल्यानंतर गेलो, पण मी तिला अजून काहीच बोललो नाही, तू काय रडत होती काय. फोनवर मला कळलं होतं, शेवटी नवरा म्हणलं मला समजा कळतं, कॉलच्या आवाजात तिला मी ओळखलं होतं की वडील काहीतरी म्हणल्यात म्हणून. आणि मी गेलो, तिला घेऊन आलो निघून, टेन्शनमध्येच होतो. आणि तेव्हापासून वडील घरी नाहीत माझ्या. म्हणजे हे सांगायचा उद्देश म्हणजे काय की अशा काय गोष्टी त्यापेक्षा जर आपल्याला तर कोण जड वाटत असलं किंवा कोण तर लांब गेलेलं परवडन, लांब जातो, तोच निर्णय. अजून काय रहस्य लपलेले आहेत काय गोष्टी त्या टेन्शन असो किंवा परत आता माझ्या घरात जे चालू आहे ते तुमच्या पण घरात चालू आहे, प्रत्येक घरात हेच आहे. आता परपंच म्हणलं की भांड्याला भांडं लागणार, आवाज येणारच. कोणाचा आवाज चार भीतीच्या तर आमचा आवाज जगापर्यंत असतोय नाही, एवढाच फरक आहे. असो हाय माया पहिल्यापासून सवय आहे मला माझ्या यूट्यूब फॅमिली समजा सांगायची. तर मित्रांनो आता येतो मी <clears throat> पुण्यामध्ये. बरं त्याला पण बरेच जर विरोध, गेल्या वेळी म्हणलं मी पुण्याला जाणार, तर वडील इथं आले, म्हणले काय आहे तुझं तिकडं, काय आहे इथं, काय होतंय, अजिबात कुठं जायचं नाही म्हणले, इथं थांबायचं, बाहेरचं जग कसं आहे काय नाही, बारकी लेकरं आहे, बायको आहे, कुठं चालला रे. आणि प्रियंकाला म्हणतात अजिबात ह्या पोराच्या मागं जायचं नाही, अजिबात जायचं नाही, ह्याने कुठं पण जाऊ दे.
असं असं म्हणलं बाबा, असं मी काही बोललो नाही. आणि त्यानंतर हे ह्यांचं झालेलं आहे, हे पोरीवर आई पण येत नाही इकडं, कर कवा तरी येते. असो, वडिलांनी तर काय विषय सोडलेला आहे. आणि बाकीचं काय, बाकीचं आहे ते असू द्या. वर्ण वर्ण माझ्याकडे लक्ष तरी ठेवा. तायदाजी येते तर तायदाजीचं काय नसतं, त्यांना संधी समान आहे ते जेवढं होईल त्यांच्या प्रयत्नाने करतात. त्यांना कुठंच आपण दोषी चिरगाळायचं नाही, त्यांना त्यांच्यावर बोट करायचं नाही, कारण बोट करण्याजोगं त्यांचं काय नाही. बाकी घरातच चलत राहतं. तर म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीला सांगावं. तर आता निघतो मी पुण्याला लगेच. आता ब्लॉग तुम्ही बघताय म्हणजे मी पुण्याच्या निम्या रस्त्यात असताना पुण्यामधनं बरेच हडपसर मार्गे मी निघतोय, असं विश्रांतवाडी, डेपोन, पिंपरी चिंचवड, खडकीकडं तिकडं ह्या मार्गे. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये बघा कुठं कुठं गेलो, किती जणांच्या गाठी घेतल्या, किती जणांना भेटलो. आताच कॉल आला तर दादा कुठं शिका आलाय, जेवण बनवू का, ये आम्ही वाट बघतोय. आज संडे, आज सुट्टी पण आहे बऱ्याच जणांना. काय जणांचे मी ब्लॉग घेईन, कोणाचे नाही घेणार. माझा मोबाईल कधी स्विच ऑफ पडेल सांगता पण येत नाही, त्यामुळे जेवढं शूट होईल तेवढंच घेईन. आणि ते उद्याच्याला माझा कसा प्रवास झाला ते उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा. आणि कुठली रूम मी डन करतोय आणि कुठल्या एरियात करतोय हे लय महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तर उद्याचा ब्लॉग बघायला लागेल. तर चका चला निघतो आता पुण्याला. ओके. बाकी अजून जरी कोण असलं, कोणाला स कोणाला भेटायचं असलं तर त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, फोन करू नका. गाडीवर असेल मी फोन उचलणार नाही. पुण्यात पोहोचल्यानंतर समध्यांचे मेसेज बघून तिथे येईल, लोकेशन मला पाठवा. वेळ भेटला तर आता एक दोन ग पाच सहा जणांना भेटूच तर संध्याकाळ होईल, कारण आता इथंच वाजल्यात, बराच टायमिंग झाला असं म्हणायचं. तर चला उद्याचा ब्लॉग बघा विसरू नका. कुठे काय किती फिरलो, किती जण भेटले, काय सर्वांचाच व्हिडिओ घेणार असं नाही, मोजकंच घेणार आहे. आणि येतो मी, आणि नंतर रिटर्न कधी जातो ते पण बघा.